श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. माझ्या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संतान प्राप्तीसाठी किंवा आई होण्याचं भाग्य लाभण्यासाठी काय सेवा करू शकतो, जेणेकरून आपण आई होऊ आणि आपल्याला आईपणाचं सुख मिळेल, मातृत्व सुख मिळेल. यासाठी कुठली सेवा करू शकतो आणि ती कशी करायची, कोणी करायची याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तो आपण त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की संतानप्राप्तीसाठी किंवा आई होण्याचं भाग्य लाभण्यासाठी काय सेवा करायची. आता आजकाल आपण बघतो कोणी कोणी जोडप्याला खूप वर्ष लग्नाला झाली आहेत, मूलबाळ होत नाही आहे किंवा आपल्याला आई व्हायचं आहे आणि खूप प्रयत्न करून झालेत, सगळे डॉक्टर दवाखाने उपाय सगळे करून झालेत, पण आई होण्याचं भाग्य लाभत नाही आहे. डॉक्टरांनी सांगितलं आहे की रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत किंवा कोणाच्या केसमध्ये रिपोर्टमध्ये काही दोष आहे, महिलेमध्ये दोष आहे किंवा पुरुषामध्ये थोडाफार दोष आहे, कसलाही प्रॉब्लेम असू द्या, कसलाही प्रॉब्लेमवर तुम्हाला या सेवेने नक्की आई होण्याचं शंभर टक्के भाग्य लाभणार आहे. कारण ज्यावेळेस तुम्ही ट्रीटमेंट घेता, मी म्हणणार नाही की तुम्ही ट्रीटमेंट बंद करा, डॉक्टरांची ट्रीटमेंट बंद करू नका, कारण आपल्याला विज्ञानासोबतच देवाच्या पाठबळाची आणि देवाच्या आशीर्वादाची खूप गरज असते. कारण ज्यांना प्रयत्न करूनही बाळ होत नाही त्यांनाच माहिती असतं त्याचं दुःख काय असतं किंवा त्या सुखासाठी आपण किती आसुसलेले असतो. कारण मातृत्व हे जगातील सगळ्यात मोठं सुख मानलं जातं. त्यामुळे आई होण्याचं भाग्य लाभण्यासाठी आपल्याला आषाढी एकादशीपासून ही सेवा सुरू करायची आहे. जर तुमच्या घरात किंवा तुम्हाला स्वतःला तुमच्या घरात कोणाला हा प्रश्न असेल तर ही सेवा नक्की समजून घ्या आणि नक्की ही सेवा करा. शंभर टक्के प्रभावी अशी ही सेवा आहे. मी स्वतः या गोष्टीमधून गेलेली आहे आणि मला सुद्धा या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला ही सेवा इतकी तळमळीने सांगते. प्रत्येक एकादशीला आपण एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे ज्याला को ज्याला कोणाला म्हणजे ज्या जोडप्याला पती पत्नीला बाळ हवं आहे, बाळ होत नाही आहे, कुठल्याही कारणामुळे बाळ राहत नाही आहे, शारीरिक दोष असो किंवा काहीही असो, पीडा असो, बाधा असो, कुठल्या प्रकारची कुठल्याही कारणासाठी असो, तरी तुम्ही सरळपणे ही सेवा करा. अगदी श्रद्धेने मनापासून सेवा करा. एकादशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ज्या ज्यांना बाळ पाहिजे त्या जोडप्याने आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, ती बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे, तिच्यावरती अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना बाळकृष्णाची मूर्ती एका ताटामध्ये किंवा तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्याच्यावरती गळतीपात्र असेल तुमच्याकडे तर गळतीपात्र ठेवा आणि ज जर तुमच्याकडे गळतीपात्र नसेल तर हरकत नाही, तुम्ही चमच्याने किंवा पळीने मूर्तीवर उजव्या हाताने पाणी घालून सोळा वेळा पुरुष सुक्ताचा अभिषेक करायचा आहे.
सोळा वेळा पुरुष सुक्ताचा अभिषेक केल्यानंतर जे तीर्थ त्या ताटामध्ये साचणार आहे आपण सेवा करताना, ते तीर्थ पूर्णपणे फक्त त्या जोडप्याने म्हणजे त्या नवरा आणि बायकोने मिळून प्यायचे, ते इतर कोणालाही द्यायचं नाही आहे, वाया घालवायचं नाही आहे किंवा नवऱ्याने एकट्याने किंवा बायकोने एकटीने असं प्यायचं नाही आहे. दोघांनी मिळून ते तीर्थ प्राशन करायचे. सेवा परत एकदा सांगते, बाळकृष्णाच्या मूर्तीवरती सोळा वेळा श्री पुरुष सुक्ताचा अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ त्या जोडप्याने घ्यायचं आहे ज्यांना बाळ हवं आहे. आता ही सेवा आषाढी एकादशीपासून तुम्ही सुरू करा, कारण आषाढी एकादशीला आपल्या जीवनामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. म्हणून आषाढी एकादशी वर्षातील सगळ्या एकादशींपेक्षा महत्त्वाची असते किंवा आपण मोठी एकादशीसुद्धा तिला म्हणतो आणि आपण सगळेजण उपवास करत असतो. जे लोक एरवीच्या एकादशी करत नाहीत ते सुद्धा आपण आषाढी एकादशीचा उपवास करतो. म्हणून या दिवशी ज्या काही सेवा आपण करतो त्याचं खूप जास्त प्रमाणात आणि लवकर फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून आषाढी एकादशीपासून तुम्ही सेवा सुरू करा. ज्यांची सेवा सुरू आहे ऑलरेडी त्यांनी सेवा सुरूच ठेवा आणि आषाढी एकादशीच्या दिवशीही करा. पण ज्यांनी आत्तापर्यंत सेवा सुरू केलेली नाही आहे किंवा तुम्हाला आत्तापर्यंत सेवा माहीत नव्हती त्यांनी आषाढी एकादशीला नक्की ही सेवा सुरू करा, कारण या सेवेने शंभर टक्के नाही हजार टक्के तुम्हाला आई होण्याचं भाग्य लाभणार आहे. फक्त कुठलीही सेवा करताना ही एक अगदी मनापासून करा आणि अगदी पॉझिटिव्ह राहून करा की आता मला बाळ होणारच आहे. आणि ही सेवा जितकी तुम्ही मनापासून कराल तितकं लवकर फळ तुम्हाला मिळणार आहे, कारण याचे हजारो शेकडो महिलांना याचे अनुभव आलेले आहेत. तर हा अनुभव तुम्हीही घेऊन बघा. आता ही सेवा कशी करायची ते मी सांगितलं आहे एकादशीच्या दिवशी. आता आषाढी एकादशीपासून जरी तुम्ही सुरू केली तरी तुम्हाला प्रत्येक एकादशीला ही सेवा करायची आहे. महिन्यातून ज्या काही एकादशी येतील प्रत्येक एकादशीला ही सेवा न चुकता करायची आहे जोडप्याने मिळून. आता ही सेवा किती दिवस करायची आहे? आपण एरवीचे प्रश्न वगैरे असतात किंवा काही समस्या असतात, उपाय असतात, तर ते आपण काही उपाय चाळीस दिवसांसाठी करतो किंवा काही पर्टिक्युलर ठरलेले असतात की एवढे दिवस हा उपाय करायचा आहे. पण हा उपाय संतान प्राप्तीसाठी किंवा बाळ होण्यासाठी जो आपण बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करतो प्रत्येक एकादशीला, तो उपाय तुम्हाला तोपर्यंत करायचा आहे जोपर्यंत ज्या दिवशी तुमची गर्भधारणा होईल, ज्या दिवशी तुमच्या पोटात बाळ आहे हे तुम्हाला समजेल, गर्भधारणा झाली आहे हे समजेल, तोपर्यंत ही सेवा तुम्हाला करायची आहे. तुमच्या पोटात एकदा बाळ आलं किंवा तुमची गर्भधारणा झाली त्यानंतर त्यानंतर जी एकादशी येईल त्या त्या एकादशीपासून तुम्ही ही सेवा केली नाही तरी चालेल. आता जे लोक सगळे उपाय करून थकलेत आणि त्यांना म्हणजे आशाच नाही आहे की आता आपल्याला बाळ होईल, खूप वर्ष झाली आहेत लग्नाला किंवा काही डॉक्टरांनी काही कॉम्प्लिकेशन सांगितलीत की खरंच रिपोर्टच खूप ॲबनॉर्मल आहेत आणि त्यावरून तुम्ही असं समजून घेतलं आहे की नाही आता आपल्याला बाळ होऊ शकत नाही. पण असं नाही आहे. या सेवेत कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू द्या, अगदी कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू द्या, हा प्रश्न इथे सॉल्व्ह होणार आहे आणि या सेवेने तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये बाळ होणार म्हणजे होणारच आणि तुम्हाला आई वडील होण्याचं भाग्य लाभणार आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही सगळे उपाय करून थकलात ना, ही एकदा सेवा तुम्ही करून बघा आणि न चुकता करा, न थकता करा. जर तुम्हाला कमी दोष असतील किंवा कमी अडचणी असतील तर खरंच तुम्हाला लवकरात लवकर त्याचं फळ मिळेल. एखाद्याला थोडे जास्त प्रॉब्लेम असतील, काही दोष असतील तुमचे, आधीच्या जन्माचे दोष असतात किंवा आपल्याला काही पितृदोष असतात, जर असे वेगवेगळ्या प्रकारचे दोष असतील तर तुम्हाला थोडा वेळ लागेल. पण जर तुम्ही या सेवेने जर तुम्हाला बाळ झालं तर ते बाळ अतिशय निरोगी, सुदृढ आणि दीर्घायुषी, अतिशय सुसंस्कारी असं बाळ येणार आहे. कारण साक्षात भगवंताच्या सेवेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने आपल्याला ते बाळ होणार आहे. आणि घाबरू नका, काळजी करू नका. कुठल्याही आईवडिलांना ज्यावेळी बाळ होत नसतं, ज्या जोडप्याला बाळ होत नसतं किंवा ज्या स्त्रीला मूल होत नसतं ती खूप काळजीत असते, हे मी समजू शकते. पण लक्षात ठेवा, चांगलं होण्यासाठी वेळ जावा लागतो. कुठलीही चांगली गोष्ट तयार होण्यासाठी किंवा कुठलीही चांगली गोष्ट आपल्यासोबत घडण्यासाठी सहजासहजी ती घडत नाही. म्हणून अतिशय चांगली संतती देवाला तुम्हाला द्यायची आहे, म्हणून स्वामींना तुमच्याकडून सेवा करून घ्यायची आहे आणि त्या सेवेतून तुम्हाला ती संतती द्यायची आहे. म्हणजे ती किती छान आणि किती संस्कारी असेल याचा फक्त एकदा विचार करा. तुम्हाला सहजासहजी का देत नाहीयेत, कारण तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारची संतती स्वामींना तुमच्या पदरात टाकायची आहे. हा विश्वास ठेवा आणि जोपर्यंत तुम्हाला गर्भधारणा होत नाही तोपर्यंत न चुकता प्रत्येक एकादशीला हा सो सोपा उपाय तुम्ही करा. अगदी वेळेचं कारण कधीही कोणाला सांगू नका, कारण आपण जेव्हा ट्रीटमेंट घेतो, आपण हॉस्पिटलमध्ये जातो, काही रिपोर्ट करायला सांगतात, त्या रिपोर्ट येईपर्यंत आपण वेट करतो, त्यावेळेस आपल्याकडे वेळ असतो, म्हणजे नाईलाजाने आपल्याला तो वेळ द्यावाच लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही सेवेचाही कंटाळा करू नका, वेळ नाही असं म्हणू नका. तुम्हाला बाळ पाहिजे ना तर तुम्हाला थोडे कष्ट घ्यावेच लागतील आणि ते ज्यावेळेस सेवा करून बाळ येतं ते बाळ खूप छान आणि त्याच त्या बाळाचं तुम्हाला शारीरिक, मानसिक कुठल्याही प्रकारच्या प्रगतीचं आयुष्यभर टेन्शन घ्यायची गरज पडणार नाही, कारण साक्षात सेवेने झालेलं बाळ हे अतिशय सुंदर असणार आहे. एकदा विश्वास ठेवून हा उपाय नक्की करून बघा. कुठल्याही एकादशीला तुम्ही हा उपाय सुरू करू शकता, पण आता आषाढी एकादशी आली आहे तर नक्की आषाढी एकादशीला हा उपाय सुरू करा आणि जोपर्यंत तुम्हाला गर्भधारणा होत नाही तोपर्यंत हा उपाय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.